बांगलादेशच्या पंतप्रधान श्रीमती हसीना यांना तिथल्या कोर्टाने एक शिक्षा सुनावली आहे आणि ही शिक्षा फाशीची आहे. गेल्या वर्षभरात त्यांच्या विरोधात खटला सुरू होता आणि त्यांच्यावरती आरोप होता की ज्यावेळेला बांगलादेशमध्ये हिंसाचार सुरू झाला त्यावेळेस त्यांनी फायरिंग करण्याची ऑर्डर दिली, ज्यामध्ये चौदाशेहून जास्त लोकांचा मृत्यू झाला. खरं म्हटलं तर त्यावेळेला परिस्थिती अतिशय गंभीर होती, मोठ्या प्रमाणात हिंसाचार सुरू होता. त्यांनी पंतप्रधानांच्या घरावरती हल्ला केला, त्यांनी संसदेवरती हल्ला केला, त्यांनी पोलीस स्टेशन जाळली आणि पुरा पूर्ण देशाला वेठीवरती धरलं होतं. तर अशा वेळेला हे फायरिंग वगैरे झालं होतं. आणि त्यानंतर आपल्याला आठवत असेल की हसीनांना तिथल्या सैन्यानी त्यांना पळवून नेऊन भारतामध्ये सोडलं आणि तेव्हापासून त्या भारताच्या राजकीय आश्रयाकरता आहेत आणि आत्ताच त्यांना कोर्टाने फाशीची शिक्षा दिलेली आहे. तर याचं विश्लेषण आपण कसं करतो, तो थोडक्यात म्हटलं तर हा खटला म्हणजे एक फिक्स मॅच होती. हे क्लिअर होतं की तिथल्या सध्याच्या सरकारला त्यांना अजिबात पुन्हा एकदा बांगलादेशमध्ये येऊ द्यायची त्यांची इच्छा नव्हती. तसं म्हटलं तर अवामीनी गेले पंधरा वर्ष देशावरती राज्य केलेलं आहे. त्यांचे जे वडील होते हसीनांचे, शेख मुजीबुर रहमान, ज्यांना बांगलादेशचे राष्ट्रपिता म्हटले जातात, परंतु सध्या तिथे उग्रवाद्यांचा जो हे आहे प्रभाव आहे तो इतका वाढलेला आहे की आता हसीनांनाच ही अशा प्रकारची शिक्षाही दिली. हसीना आता याच्यामुळे त्या भागा बांगलादेशमध्ये आता हिंसाचार सुरू होईल आणि तिथे हिंदूंवरती हल्ले केले जातील, जे अवामी लीगचे सपोर्टर्स आहेत त्यांच्यावरती हल्ले केले जातील. तर त्याच्यामुळे जी बांगलादेशी घुसखोरी जो भारताला लागलेला आहे कॅन्सर आहे, येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये होणारी घुसखोरी ही वाढण्याची शक्यता ही जास्त आहे. तर आपल्याला आपल्या ज्या सीमा आहेत या सुरक्षित कराव्या लागतील. दुसरी बाब अशी की ज्यावेळेला हसीना तिथे होत्या त्यावेळेला त्यांचे भारताशी संबंध खूप चांगले झाले होते आणि आपली आर्थिक प्रगती होत होती. आपण त्यांना म्हणजे पा पाण्याच्या बाबतीत आपले करार झालेले होते आणि ईशान्य भारतात जी गडबड व्हायची गुप्तहेर संस्थाकडनं ती थांबलेली होती आणि ईशान्य भारत हा शांत झालेला होता. बांगलादेशी घुसखोरी काही प्रमाणामध्ये कमी झाली होती. परंतु आता जेव्हापासून हे सरकार दुसरं सरकार आलं युनुस यांचं, युनुस हे अत्यंत भारतविरोधी आहेत आणि त्यांनी इतक्या कृती केलेल्या आहेत भारताच्या विरोधात की काय सांगायचं. पण थोडक्यात सांगायचं म्हटलं तर त्यांनी आता पाकिस्तानच्या बरोबर पाकिस्तानची मदत घेऊन, पाकिस्तानच्या सैन्याची मदत घेऊन, पाकिस्तानच्या गुप्तहेर संस्थांची मदत घेऊन भारताविरुद्ध आघाडी उघडलेली आहे. आणि लष्कर ए तोयबाचा जो मुख्य होता हाफिज सईद, त्याचा भाऊ तिथे आला होता आणि ईशान्य भारतात त्यांना पुन्हा एकदा गडबड निर्माणी करायची आहे. याच्याशिवाय त्यांनी जो सिलिगुडी कॉरिडॉर जो आहे, जो भारताला ईशान्य भारताशी जोडतो, तिथे पण त्यांना काही ते गडबड करायची अशा प्रकारच्या बातम्या येत होत्या. आणि तिथूनच अमेरिकेचे पण कट कट चालले होते. एक सी आय एचा ऑफिसर तिथे त्यांनी आत्महत्या केली, तो सुद्धा भारताच्या विरोधात काहीतरी कट करत होता, अशा प्रकारच्या बातम्या आहेत. म्हणजे आज बांगलादेश जो आहे तिथलं सरकार भारताच्या विरोधात कारवाई करत आहे, ते इतरांना म्हणजे अमेरिकेला तिथे उलटी सुलटी कामं करायला मदत करतं आहे. याच्याशिवाय पाकिस्तानची गुप्तहेर संस्था तिथे ॲक्टिव्ह झालेली आहे. आणि आता पुढच्या तीन चार महिन्यामध्ये इलेक्शन्स होईल आणि त्यावेळेला जे सरकार निवडून देईल ते ते या तर बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीचं असेल किंवा ते जे असेल ते जमाते इस्लामी म्हणून उग्रवादी संस्था त्यांचं असेल. तर म्हणजे येणारा काळ हा भारताकरता अत्यंत कठीण आहे. तर थोडक्यात सांगायचं म्हटलं तर हसीना यांना शिक्षा देणं, त्यांना राजकीय जीवनातलं कायमचं उठवणं ही भारताकरता एक अत्यंत धोकेदायक घटना आहे. आणि भारता भारताला आपले कान आणि डोळे उघडे ठेवून येणाऱ्या धोक्यावरती लक्ष ठेवावं लागेल आणि त्याच्या विरोधात कारवाई करावी लागेल. आणि एक सर्वात मोठं जे डिप्लोमॅटिक चॅलेंज आपल्यासमोर आहे ते म्हणजे असं की जर बांगलादेश सरकारने म्हटलं की हसीनांना आमच्या स्वाधीन करा तर मग काय करायचं, हा एक मोठा पेच आहे. अर्थात त्याला आपल्याला त्यांना आपल्याला वाचवावं लागेल काहीतरी कायद्याचा आश्रय घेऊन. पण येणारा काळ हा भारताकरता नक्कीच कठीण आहे, याविषयी कोणाच्या मनामध्ये शंका नको.